मी दहा वर्ग दहावीच्या विद्यार्थिनींना.
या दोन ओळी मला या ठिकाणी सांगाव्याशा वाटतात की if the wealth is lost, nothing is lost. If health is lost, something is lost, but when the character is lost, everything is lost. म्हणजे अशा पद्धतीने आपलं कॅरेक्टर किंवा आपलं चारित्र्य जे आहे ज्याला किती महत्व आहे हे आपल्याला प्रसंगावरून आपल्याला लक्षात येईल. तर या ठिकाणी बोलणारे वक्ते भरपूर आहेत, त्यामुळं मी आपला अधिक वेळ घेणार नाही. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली आणि आपण सर्वांनी शांत चित्ताने माझे मनोगत ऐकून घेतले, त्यामुळं मी आपले पुनश्च सर्वांना शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या दहावीच्या वर्गात दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेसाठी सर्वांना भरभरून शुभेच्छा देतो आणि आभार व्यक्त करतो. आणि माझे.
पाटील मॅडम, माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज निरोप समारंभ, मला वाटत नाही की तुमचा निरोप समारंभ म्हणजे तुम्ही आम्हाला सोडून.
शिकाल तर शिकाल आणि वाचाल तर टिकाल, वाचाल तर वाचाल. आज परिस्थिती बदलली आहे, स्पर्धेचं युग आहे, अनेक स्पर्धा परीक्षा होतात. आपण समजतो की मला नव्वद टक्के मार्क मिळाले, असे नव्वद पंच्याण्णव टक्के वाल्यास लाखो विद्यार्थी मिळतात. ही स्पर्धा निर्माण झाली आहे आणि म्हणून या स्पर्धेसाठी टिकायसाठी आपल्याला सर्व गुण संपन्न व्हावं लागते. आणि जाता जाता मी तुम्हाला एवढं सांगेल, तुम्ही बुद्धिवंत व्हा, शीलवंत व्हा आणि या शाळेचं, आपलं, आपल्या आईवडिलांचं नाव पुन्हा रोशन करा. या ठिकाणी आपण सर्व पास व्हाल याची.
दोन्ही वर्ग नववी आणि दहावीचे माझे विद्यार्थी.
आमच्या पाठीवर जेव्हा दप्तर आलं, आमच्या पाठीवर जेव्हा दप्तर आलं तेव्हा आमचं जणू पाखरू झालं. आकाशी भरारी घेण्याची भरारी घेण्याचं शिकवलं गेलं आणि ज्ञानाच्या चौका चौकातून आम्हाला मिरवलं गेलं. आकाशी भरारी घेण्याचं आम्हाला शिकवलं गेलं आणि ज्ञानाच्या चौका चौकातून आम्हाला मिरवलं गेलं. तोच चौक बघण्याची पुन्हा सळ लागली आहे, तोच चौक बघण्याची पुन्हा सळ लागलेली आहे. येऊ नये पण घरट्यातून जाण्याची वेळ आली आहे, येऊ नये पण घरट्यातून जाण्याची वेळ आली आहे. आजचा हा निरोप समारंभ, या निरोप समारंभा निरोप समारंभ म्हणजे नववीकडून दहावीला हा दरवर्षी देण्यात येणारा जरी कार्यक्रम असला तरीही या कार्यक्रमामध्ये दहा.
तीन दिवस झाले, चार दिवस झाले, माझी कादंबरी लिहून झाली, कादंबरी बाजूला ठेवली, पेन बाजूला ठेवली, आईच्या कुशीत गेलो आणि रडायला लागलो. अशी कादंबरी निर्माण झाली. साडेतीनशे पानं संपतपर्यंत तो माणूस थांबला नाही. तेव्हा पुस्तकं निर्माण होतात. शब्द जेव्हा येतात ना तेव्हा ते अंतकरणाच्या उर्मीतून बाहेर पडले पाहिजे. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात की बुडती हे जन न देखवे डोळा, म्हणूनही करमाळा अंतरीचा. शब्द असे आले पाहिजे. आम्ही काय